नगर परिषद दिग्रसचे माजी नगरसेवक, आम्ही दिग्रसकर संघटनेचे ज्येष्ठ मार्गदर्शक, अंजुमन उर्दू शाळेचे माजी मुख्याध्यापक हाजी मोहम्मद मकसूद सर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक हाजी मकसूद सर, मित्र परिवार, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसच्या राष्ट्रीय विद्यालयात पारितोषिक वितरण समारंभ संपन्न. दिग्रस व मानोरा तालुक्यातील सत्तर शाळांमधील नऊ हजार शंभर विद्यार्थ्यांचा सहभाग. श्री कन्यका एज्युकेशन सोसायटी दिग्रस द्वारा संचालित रिकाबचंद फतेचंद मेहता राष्ट्रीय विद्यालय व राजलिंगू अंबुजी दुद्दुलवार उच्च माध्यमिक कला व विज्ञान विद्यालय दिग्रस येथे आज दिनांक पाच एप्रिल रोजी दिग्रस व मानोरा तालुक्यातील सत्तर शाळांमधील नऊ हजार शंभर विद्यार्थ्यांनी भाग घेतलेल्या रंगभरा व सामान्य ज्ञान स्पर्धेचा बक्षीस वितरण कार्यक्रम संपन्न झाला. संस्थेचे सचिव सतीश मेहता यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमास कॉलेज ऑफ सोशल वर्क अमरावतीचे प्राचार्य दिलीप काळे अमरावती, गट शिक्षण अधिकारी दिग्रस मुकेश कोंडावार, जागृती मेहता, शुभदा पाटील, विस्तार अधिकारी पंचायत समिती दिग्रस संतोष गवारे, मुख्याध्यापिका मंगला मेश्राम, मुख्याध्यापिका ड्रीमलँडच्या पुष्पा पाटील इत्यादींच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम संपन्न झाला. मानोरा तालुक्यातील रंगभरण स्पर्धेच्या वर्ग एक ते चारच्या स्पर्धेत पहिला क्रमांक जिल्हा परिषद शाळा आमकिनीचा विद्यार्थी प्रांजल उमेश राठोड याने पटकाविला, तर द्वितीय जिल्हा परिषद शाळा वाईगावची विद्यार्थी आर्यन बाळू जाधव याने पटकाविला, तर तृतीय बक्षीस जिल्हा परिषद शाळा शेंदोनाचा विद्यार्थी ईश्वर प्रशांत केवटे यांनी मिळवला. सामान्य ज्ञान स्पर्धेचे प्रथम पारितोषिक जिल्हा परिषद शाळा ज्योतिनगरची विद्यार्थिनी सोनल अमोल राठोड हिने पटकाविला, तर द्वितीय क्रमांक जिल्हा परिषद शाळा बळीराम नगर येथील तन्मय प्रवीण राठोड व तृतीय क्रमांक जिल्हा परिषद सहावीच्या रुद्रा दिनेश राठोडने पटकाविला. दिग्रस तालुक्यामधून रंगभरण स्पर्धेत वर्ग एक वर्ग एक ते चार मधून सुदर्शन गोपाळ शिंदे काठी प्रथम आला, तर द्वितीय सोनल अनिल इंगळे लायगव्हाण व तृतीय प्रियल मनोज जाधव सेवानगर यांनी पटकावला. रंगभरण स्पर्धा पाच ते सात मधून दिग्रस तालुक्यामधून सोनाक्षी संतोष पोटे सिंगत प्रथम आली, तर ओंकार मनोहर मस्के निंबा दुसरा व तिसरा राजवीर गोपीचंद राठोड मोक आला. दिग्रस तालुक्यातील सामान्य ज्ञान स्पर्धेमधील वर्ग एक ते चार मध्ये प्रथम अनमोल गोवर्धन आडे रामगाव पहिला आला, आरजू परवीन सय्यद सलीम देवनगर दिग्रस मधून दुसरी, तर कृतिका धनराज जाधव नगर परिषद कन्या शाळा दिग्रस तृतीय आली. सामान्य ज्ञान स्पर्धेच्या वर्ग पाच ते सात मधून प्राची दीपक जाधव विठाळा पहिली, रुद्रचंदन मालानी रुई तलाव द्वितीय तर आरुषी प्रकाश कांबळे फेटरी तिसरी आली. विजेत्यांना रोख रक्कम व सन्मान चिन्ह सन्मान देऊ करून पत्र देऊन गौरवण्यात आले. यावेळी अनेक मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमाचे बहारदार संचालन शरयू मामिळवार हिने केले तर आभार विजय कपिले यांनी केले.
राष्ट्रीय विद्यालय हे कन्यका एज्युकेशन सोसायटीचं पहिलं अपत्य. सत्तर वर्षापूर्वी मला सतीश भाऊ सांगत होते की संस्थेच्या स्थापनेला सत्तर वर्षे यावर्षी पूर्ण झालेले आहेत. दिग्रस शिक्षणाचं माहेरघर, खेळाची पंढरी म्हणून तर दिग्रसची ओळख होतीच, परंतु शिक्षणाची उज्ज्वल अशी परंपरा दिग्रसला लाभलेली आहे. दिनबाई विद्यालय ह्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सव साजरा करणारी शाळा आणि मोहनाबाई कन्या शाळा, यानंतर दिग्रसच्या शैक्षणिक क्षेत्रात जो स्वकर्तृत्वाचा झेंडा प्रतिकूल परिस्थितीत उभा केला तो या कन्यका एज्युकेशन सोसायटीच्या राष्ट्रीय विद्यालय आणि आताच्या रिफा मेहता राष्ट्रीय विद्यालय. आणि मला अभिमान आहे की मी या शाळेचा विद्यार्थी आहे. मला आठवतात ते दिवस. राष्ट्रीय शाळा म्हणजे दिग्रस शहरामध्ये ज्यांना दिनबाई आणि मोहनाबाईमध्ये प्रवेश मिळाला नाही आणि खेड्यापाड्यातल्या विद्यार्थ्यांना जिथे कुठं प्रवेश मिळत नाही अशा बहुजन वंचित गोरगरीब मुलांची शाळा. परंतु त्याही प्रतिकूल परिस्थितीत पाट्याच्या वर्ग खोल्या होत्या. मला ते स्वच्छ चित्र आठवतंय आजही, परंतु दर्जा तोच होता. आणि आज संस्थेच्या वैभवात फार मोठी भर पडलेली आहे. सत्तर वर्षामध्ये मी अभिमानानं सांगू इच्छितो की जगाच्या बहुतेक प्रत्येक देशात या संस्थेचा विद्यार्थी असेल, प्रत्येक क्षेत्रात असेल. अशीच गौरवशाली परंपरा आणि तो बहुजन वंचित दुर्बलांच्या पाल्यांना शिक्षणाचा वसा घेतलेली ही शाळा, या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण हा वसा चालू ठेवला. म्हणून मी सतीश भाऊ, संपूर्ण कन्यका एज्युकेशन सोसायटीचं विश्वस्त मंडळ, राष्ट्रीय विद्यालयाचे सर्व चमू यांचं मनापासून शिक्षण विभागाच्या वतीनं अभिनंदन करतो. कोणी आमची कोणी दखल घेत नाही, जिल्हा परिषद नगर परिषद असो, पण या निमित्तानं आम्ही तुम्ही आम आमची दखल तर घेतलीच, नामोल्लेख केला, मान सन्मानही केला. या निमित्तानं मी हेही सांगू इच्छितो की इथं बहुतांश जे विजेते आहेत ते सगळं नगर परिषद आणि जिल्हा परिषद दोन्ही तालुक्यामधल्या शाळांचे विद्यार्थी आहेत. तिथे उपस्थित ते सर्व विद्यार्थी, त्यांचे पालक आणि विशेषतः त्या त्या शाळांचे शिक्षक, आपलीही जबाबदारी यामुळे वाढलेली आहे. एक खाजगी संस्था आपल्या शाळेत येऊन स्पर्धा घेते, आपल्या विद्यार्थ्यांचा बहुमान तालुका स्तरावर भव्य सुंदर असा कार्यक्रम घेऊन करते, तर आपली जबाबदारी आता अधिक वाढलेली आहे. त्यांना आपण गुणवत्तापूर्ण शिक्षण यापेक्षा चांगलं पुढील शैक्षणिक सत्रात कसं देता येईल आणि सर्वांगीण विकास, आता राष्ट्रीय education policy N E P twenty twenty लागू झालेली आहे, आपले सगळ्यांचे प्रशिक्षण झालेले आहे. अशा सारख्या कार्यक्रमामुळे आपली जबाबदारी अनेक पटीनं इतर शाळांपेक्षा वाढते. आपण त्याचंही सामाजिक शैक्षणिक भान ठेवूया अशी या प्रसंगी मी उपस्थित सर्व शिक्षक वृंदाकडून अपेक्षाही व्यक्त करतो. आपला फारसा वेळ घेत नाही. पुनश्च सर्व विजेत्या विद्यार्थ्यांचं विद्यार्थिनीचं मनापासून अभिनंदन करतो.
भाऊसाहेबांचा खडू, गाडगेबाबांचा झाडू आणि तुकडोजी महाराजांच्या खंजिरीला अभिवादन करू. आजच्या या रंगभरण व सामान्य ज्ञान स्पर्धेच्या बक्षीस वितरणाचे सन्माननीय अध्यक्ष, या संस्थेचे अध्यक्ष सचिव, आमचे मित्र व विद्यार्थी सतीशजी, त्यांच्या धर्मपत्नी अर्धांगिनी पाटील मॅडम, या शाळेचे सर्व शिक्षक व कर्मचारी वृंद, त्याचबरोबर जवळजवळ सत्तर शाळेतून आलेली मुख्याध्यापक मंडळी, कर्मचारी वृंद आणि विद्यार्थी बंधू भगिनी, त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज दिग्रसमधली पत्रकार मंडळी इथे आलेली आहे. एक दोन वर्ष अगोदर मला वाटते त्यांच्या एका मी कार्यक्रमाला सुद्धा आलो होतो की ज्यांच्यावर सगळ्यात मोठी जबाबदारी आहे. आपण डेमोक्रेसी स्वीकारली आहे, लोकशाही स्वीकारली आणि लोकशाहीमध्ये फोर पिलर हे खूप महत्त्वाचे असतात. Executive council, legislative council, judiciary council. आपण अभ्यासामध्ये ब्युरोक्रॅट घेतो, पण त्याच्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं जे असतात ते असतात मीडिया, म्हणजे पत्रकार मंडळी, की ज्यांनी लोकांचा आवाज हाऊसमध्ये मांडला पाहिजे, म्हणजे वृत्तपत्रातून मांडला पाहिजे आणि सरकारला जनता काय आहे, जनतेची परिस्थिती काय आहे, याविषयी वास्तविक परिस्थिती काय आहे हे सांगण्याचं सगळ्यात मोठं काम जे असते ते या पत्रकार मंडळीचं असते आणि त्यांचा पण आज इथे सत्कार करण्यात आला, मला खूप चांगलं वाटलं. आज सत्तर वर्षाची परंपरा म्हणजे जेव्हा जे विद्यार्थी इथे शिकले असेल त्यापैकी नेमके विद्यार्थी आज हा एवढा मोठा सोहळा बघत असेल. यामध्ये एक दोन गोष्टींवर मी फोकस करेन. मागची मंडळी ऐकून राहिलं, ज्या वेळेला तुम्हाला कंटाळा येईल त्यावेळेला टाळ्या वाजून द्यायचं आहे का, कारण की तुमच्यावरच अवलंबून आहे. एक मी पहिला फोकस जो करतो तो यासाठी की मी इथे जे आलो, मी परवालाच मला कार्यक्रम पण माहीत नव्हता, पण परवाला मला ज्वालाताईंनी सांगितलं की असा असा कार्यक्रम आहे. मी म्हटलं मी त्या कार्यक्रमाला येईल. पहा तुम्ही कर्मयोग कसा असतो. एक एक महिना अगोदर पोस्ट पण बघितली असेल, देहूला माझा एक मोठा कार्यक्रम होता, त्यामध्ये मला बोलावलं होतं आणि तिथे ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीचे फिजिक्सचे प्राध्यापक, त्यांनी त्यांचं नाव ज्ञानयोगी ठेवलं, अमेरिकन माणूस, त्यांनी ज्ञानयोगी ठेवलं आणि ते भारतामध्ये आले. कशासाठी आले? तर ते आले गीतेचा प्रचार करायला. गीता जी आहे आणि त्या गीतामध्ये मला ते म्हणाले, एक दोनच सेंटेन्स बोलले, सर आता आम्हा लोकांना जगात असं वाटते की कर्माचंच फळ असतं जे गीतेमध्ये म्हटलं, आणि म्हणून आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांना मी हे सांगेल की जर समाजसेवा करायची असेल त्याच्यासाठी पैशाची गरज नसते. मदर तेरेसा अल्बानियामधून आल्या होत्या, त्या फक्त पाच रुपये घेऊन आल्या होत्या आणि ज्या वेळेला त्यांचं निधन झालं त्यावेळेला त्या पाचशे संस्थेच्या प्रमुख होत्या. त्यामुळे असं काही नसतं की समाजसेवा करण्यासाठी पैसे पाहिजे असते, कोणता बॅकग्राऊंड पाहिजे असते. सगळ्यात महत्त्वाचं असते ते मनामध्ये दुसऱ्याचं दुःख माझं दुःख आहे या ज्या संवेदना असते हे समजण्याचं गरजेचं असतं. आणि आज इथे एक मोठा कार्यक्रम घेतला आपण, या कार्यक्रमामध्ये मी बघितलं की नऊ हजार विद्यार्थी इथे पार्टिसिपेट झाले, इथे सहभागी झाले. खूप मोठी अचिव्हमेंट आहे की तालुका प्लेसवर सत्तर शाळा, आणि विशेष म्हणजे मी मुख्याध्यापक मंडळींचं, शिक्षकांचं अभिनंदन करतो की सगळ्या त्या जिल्हा परिषदच्या शाळा आहे. आजकाल या महाराष्ट्राला जर जगवायचं असेल तर तीन गोष्टी जगवणं फार महत्त्वाचं आहे. इथली जिल्हा परिषदच्या शाळा जगल्या पाहिजे, इथे आरोग्य यंत्रणा जी आहे ती जगली पाहिजे, आणि तिसरी रा लालपरी जे म्हणतो एस टी ती जगली पाहिजे, कारण का या महाराष्ट्राच्या नाळ्या आहे. आणि इथे बघितल्यानंतर असं आपल्याला दिसते इथे जे मुलं आलेले होते सगळी ही क्रीम आहे. आणि म्हणून असं कोणीही समजू नये की जिल्हा परिषदमध्ये किंवा नगरपालिकेच्या शाळेमध्ये मुलांचं भवितव्य घडत. मुलांचं भवितव्य हे त्या शाळेच्या इन्फ्रास्ट्रक्चरवर नसते. मुलांचं भवितव्य हे तिथे शिक्षक कसे आहेत, ते कोणत्या कळकळीने विद्यार्थ्यांना माझा विद्यार्थी माझा मुलगा म्हणून समजून शिकवतात, त्यावर त्या विद्यार्थ्यांचं भवितव्य अवलंबून असतं. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो की आपण चांगले विद्यार्थी घडवत आहात. विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त वेळ कसा देता येईल हे खूप महत्त्वाचं असतं. त्याच्या जडणघडणीमध्ये विशेषतः हा जो लहान गट आहे, हा लहान गट इतका अनुकरणीय असतो की तो विद्यार्थी शिक्षणापेक्षा गुरुजीचं वर्तन बघत असतो.
पहिलीपासून तर साधारणतः चार पाच पर्यंत तो इतका इम्पॅक्ट पडतो त्याच्यावर की माझे गुरुजी असे करतात, माझे सर असे करतात आणि त्या प्रकारे तो अनुसरण करतो. त्यामुळे एक मोठी जबाबदारी आपली समाजामध्ये असते आणि विद्यार्थी चांगलं घडवण्याचं काम आपण करत आहात, त्याबद्दल मी आपलं अभिनंदन करतो. दुसरं असं की रंगस्पर्धेमध्ये जे विषय घेतलेले आहेत, एक मला वाटतं नॅशनल इंटिग्रिटी घेतलेला आहे विषय आणि दुसरा विषय जो घेतला आहे तो एन्व्हायरमेंटवर घेतलेला आहे. एन्व्हायरमेंट अतिशय महत्त्वाचा आहे, पर्यावरण, त्याच्यावर मी काम करत आहोत आणि सगळं काही ईश्वर कृपेनं त्या काम करत असताना मला पाहायला मिळालं, काम करायला मिळालं. महाराष्ट्रात नाही, भारताच्या कमिटीवरही काम करायला भेटलं, आंतरराष्ट्रीय कमिटीवर मला काम करायला भेटलं. आणि ती गरज आहे आणि ती गरज असल्यामुळे मुलांना त्या चित्रकलेच्या स्पर्धेच्या माध्यमातून, चित्र इतकं महत्त्वाचं असते, एखादा लेखक पाचशे पानाच्या पुस्तकामध्ये जे सांगू शकत नाही, एखादा कवी मोठी कविता जरी लिहित असेल त्या कवितेतून तरी सार सांगू शकत नाही, पण चित्र हे असं असते की एका चित्रामधून तुम्हाला कितीतरी सांगता येते. आणि त्यामुळे त्या विद्यार्थ्यांची जी प्रतिभा शक्ती आहे ती प्रतिभा शक्ती वाढवण्याचं एक मोठं काम या शाळेनं केलेलं आहे. दुसरं काम जे आहे तो दुसरा फोकस त्यांनी दिला होता, तो दिला होता नॅशनल इंटिग्रिटीवर. एकात्मता असणे अतिशय गरजेचं आहे. विद्यार्थ्यांमध्ये शाळेपासूनच हे माहीत होणं गरजेचं आहे की आम्ही सगळे एक आहोत, कारण का आमचा देश असा आहे. आपण जर विचार केला या देशाचा तर जगामध्ये असा एक देश आहे की अनेक भाषा आहे, अनेक संस्कृती, अनेक धर्म आहे, सगळं काही आहे, पण आमचा सगळ्यात मोठा ग्रंथ जो आहे तो आहे आमचा संविधान. आणि या संविधानाला धरून आम्हाला चालण्यासाठी आमच्यामध्ये राष्ट्रीय एकात्मता निर्माण होणे गरजेचं आहे. आणि ती राष्ट्रीय एकात्मतेचे सुद्धा बरेचसे विद्यार्थ्यांनी एक चांगलं मॉडेल तुमच्यासमोर ठेवलं असेल, त्यांचं अभिनंदन करतो. जे विद्यार्थी जनरल नॉलेजमध्ये या स्पर्धेमध्ये घेतलं, तुम्हाला सांगतो आताच्या ज्या स्पर्धा आहे, ज्या एम पी एस सी आहे, यू पी एस सी, आता मी एक सहा महिने अगोदर दिल्लीच्या टॉप I S सेंटरचे तीन चार सेंटरला गेलो. मला एक चांगली अभिमानाची गोष्ट आणि आनंदाची गोष्ट दिसली की या देशातला तरुण वर्ग, बराचसा वर्ग संविधानावर अभ्यास करतो. तिथे मी बघितलं अनेक राज्याचे विद्यार्थी होते, त्याच्याबरोबर मी बसायचो आणि मला एक चांगलं दिसलं की लोक आता कुठेतरी संविधानाकडे वळून राहिले आहे. संविधानामध्ये आपले कर्तव्य काय आहेत, आपले अधिकार काय आहेत, स्टेटच्या पॉलिसी काय आहे, सेंटरच्या पॉलिसी काय आहे. तर एक चांगलं उदाहरण मला ते मिळालं. माझ्या विद्यार्थ्यांना मी तेच सांगेल की जनरल नॉलेज हे काही एका दमाने येत नसते, दोन आणि तीन महिन्यामध्ये वाचल्यानं येत नसते, ते टप्प्याटप्प्याने जसं आहोत थेंबा थेंबाने साचत भरत असतो, तसं नॉलेज तुम्हाला मिळवण्यासाठी ज्या चांगल्या बातम्या असतात, जे आर्टिकल्स असतात पेपरमध्ये, विशेषतः लोकसत्ता, आता लोकमत वगैरे असेल, की ज्याच्यामुळे एक विचाराची बांधणी होते आपली, की एक विचार तुम्हाला कोणत्याही स्पर्धात्मक परीक्षेमध्ये जाल, तुमचा एक इंटरव्ह्यू राहते, त्या कमिटीवर पण मी महाराष्ट्राच्या ह्याच्यात असताना की एक तुम्हाला काय वाटते, गव्हर्नमेंटच्या बद्दल काय वाटते, गव्हर्नमेंटने काय करावं वाटते, कशा पद्धतीच्या योजना असेल, सामान्य माणसापर्यंत त्या कशाला पोचायला पाहिजे, या बाबतीत जो इंटरव्ह्यू असतो त्याच्यामध्ये तुमच्या विचाराची बांधणी व्हायला पाहिजे. आणि याकरता जे जनरल नॉलेजची स्पर्धा घेते, एखाद्या वेळेला वेळ असेल त्यावेळेला मी एक वेळ काढून येईल सुद्धा इथे, आणि त्याकरता जी बांधणी करायची असते त्याकरता एक प्लॅटफॉर्म म्हणून आपण जनरल नॉलेजची स्पर्धा इथे ठेवली होती आणि त्यामधून सुद्धा जे मुलं इथे यशस्वी झाले मी त्यांना शुभेच्छा देईन आणि त्यांना सांगेल की असंच नॉलेज, मी आता रिटायर झालो आहे, पाच वर्ष झालेले आहे, पण जर तुम्ही मला विचारलं जगातलं अपडेट नॉलेज तर साडेतीन वाजता मी घेतो आणि मी पिरियडमध्ये सुद्धा शिकवायचो. इथल्याच विद्यार्थ्यांना इथं ग्रॅज्युएट पर्यंत होते, पण माझ्याकडे डॉक्टरेटचे सगळे विद्यार्थी राहायचे, तीन तासाचा पिरियड राहायचा. आणि जगातलं सगळ्यात चांगलं नॉलेज काय आहे, सगळ्यात चांगली माहिती काय आहे, ते माझ्या विद्यार्थ्याला कसं देता येईल, हा शिक्षकांनी नेहमी एक दृष्टिकोन ठेवला पाहिजे. माझा विद्यार्थी जर बनत असेल तर त्याला चांगलं नॉलेज कसं देता येईल, चांगलं ज्ञान कसं देता येईल, ते ज्ञान असं दिलं पाहिजे की ज्याच्यातून माझा विद्यार्थी हा एक चांगला नागरिक झाला पाहिजे. आपल्या देशाला चांगल्या नागरिकाची गरज आहे. जिथे राष्ट्रसंत म्हणतात माणूस द्या माझा माणूस द्या, तर असा माणूस देण्याच्यासाठी आम्ही राष्ट्रसंतांच्या पावलावर चालू एक छोटे प्रतिनिधी म्हणून आमचा विद्यार्थी एक आदर्श विद्यार्थी, एक चांगला नागरिक घडू शकतो का, ही एक मोठी जबाबदारी आमच्या शिक्षक वृंदावर आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. एक चांगल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला येता आलं. विशेषतः मला बालकांमध्ये जास्त इंटरेस्ट आहे. कदाचित माझ्या ह्याच्यात फक्त प्रिन्सिपल सांगितलं मी याचा जज पण होतो आणि माझ्याकडे पस्तीसशे अनाथ मुलं होते. तुम्ही जर फेकले टाकले जे पेपरमध्ये वाचता ना त्याचा मी न्यायाधीश असतो. अकरा जिल्ह्यांचा कारभार बरंचसं मला पाहता आला. त्यामुळे माझ्याकडे असे मुलं होते का ज्यांना आई बाळ कोणी नाही, त्यांची जबाबदारी महाराष्ट्र शासनाने माझ्याकडे का ज्याला आई वडील नाही. आपण सगळ्या मुलांना मी सांगू इच्छितो की तुम्ही सगळे भाग्यवान आहात, तुम्हाला चांगले आई वडील मिळालेले आहे, तुम्हाला चांगले शिक्षक मिळालेले आहे, चांगली शाळा मिळालेली आहे. असे काही विद्यार्थी आहेत त्यांच्या जर कथा तुम्ही ऐकाल, परवाला एक माझे तीस विद्यार्थी म्हणून एक पुस्तकाचं विमोचन केलं, ज्याच्यामध्ये हायकोर्टचे जज, दोन्ही जज हायकोर्टचे, गोवा आणि बॉम्बे बेंचचे आणि औरंगाबादचे बेंचचे जज बोलावले होते आणि त्याचबरोबर या महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक त्यांना सुद्धा निमंत्रित केलं होतं. आणि त्यांच्यासमोर त्या ज्या तीस विद्यार्थी होतं, जे एक तर बाळ असं होतं माझ्याकडे जे आलं होतं कोमल नावाचं, ते परतवाड्याच्या एका बाउंड्रीवर एका कुडदांमध्ये तीन दिवसाचा बाळ फेकलं होतं कोणतरी, त्याचा सगळ्या हा इतका इतका भाग जो होता हाताचा पूर्ण मुंग्यांनी खाल्ला होता. आणि जसं पोलीस स्टेशन पोलीस माझ्याकडे आले की बाळ असं मिळालं, मी तिथूनच ऑर्डर दिली त्याला की पहिल्यांदा बाकीच्या सगळ्या गोष्टी करायच्या अगोदर तुम्ही त्याला हॉस्पिटलमध्ये, सरकारी हॉस्पिटलमध्ये असेल, जर तिथे सेवा नसेल तर चांगल्या हॉस्पिटलमध्ये द्या, नंतर मग बालकल्याण समिती सोडा. तर अनेक किस्से सांगता येईल तुम्हाला, अनेक गोष्टी सांगता येईल तुम्हाला. तर संवेदनशीलता असणे अतिशय गरजेची आहे. आणि म्हणून आपण आपल्या विद्यार्थ्यांमध्ये संवेदनशीलता, दुसऱ्याचे दुःख जे आहे ते आपले दुःख समजून जर आपण आपण जर त्याला समजायला लागलो तर निश्चित मला असं वाटते की आपण मुलांच्या दृष्टीने विकास चांगला करू शकू. आणि दिग्रसमध्ये जसं मगा सरांनी सांगितलं की या शाळेमधले सगळे विद्यार्थी जगामध्ये असेल, अशाच प्रकारचे या परिसरामधले सगळे विद्यार्थी कुठे ना कुठे चांगल्या पद्धतीने समाजात काम करत असेल अशी मी अपेक्षा करतो. एक चांगलं उदाहरण, एक चांगलं वातावरण विद्यार्थ्यासाठी आम्हाला कसं करता येईल त्यासाठी आम्ही सगळे मिळून प्रयत्न करू अशी अपेक्षा करतो. इथे एवढा चांगला कार्यक्रम या संस्थेने घेतला, हे दोघंही पतीपत्नी जे एक शिक्षणाचा ध्यास घेऊन आणि बाबा एक चांगलं काम आपलं काम व्हायला पाहिजे. सतीशजीला तर आई वडिलाचा वारसा आहे, केव्हापासून बघतो मी, आणि एक मनोभावना आहे की नाही बाबा चांगलं काम आपल्याच्यानं व्हायला पाहिजे. निश्चित तुम्हाला दोघांनाही मी शुभेच्छा देतो, असंच चांगलं काम तुमच्या हातून हो आणि शिक्षणासारखं पवित्र काम याच्यापेक्षा दुसरं मोठं कामच नाही. त्यामुळे असं काम तुमच्याकडनं सदोदित होत राहो अशी मी अपेक्षा करतो. आणि आपण सगळ्यांनी मला येथे जे बोलण्याची संधी दिली, ऐकून घेण्याची जे आपण जी संधी दिली मला आपलं, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो.
मला काही जास्त बोलायची सवय नाही आहे. आमची शाळा राष्ट्रीय शाळा, सर्वात जास्त विद्यार्थी आमच्याकडे ग्रामीण भागातच येतात, त्यांच्यामुळेच आम्हाला खूप मोठा आधार आहे. खेड्यापाड्याचे विद्यार्थी त्यांना दुसरी दुसरीकडे ॲडमिशन भेटत नाही, आमच्याकडे त्यांना ॲडमिशन भेटते. राष्ट्रीय शाळा म्हणजे असं आहे की आत्तापर्यंत आम्हाला खूप चांगले विद्यार्थी भेटलेले नाही आहे, तरी आमचे शिक्षक त्यांच्यावर भरपूर मेहनत करतात आणि त्यांना चांगलं मार्गदर्शन करून योग्य असं नागरिक बनवायचा आम्ही प्रयत्न करतो. आमच्या शाळेचं आम्ही एक असा निर्धार घेतला होता की प्रत्येक खेड्यापाड्यात जिथे जिथे झेडपीची शाळा आहे तिथे तिथे जायचं, तिथे त्याच्या मुलांना संपर्क करायचा, तिकडच्या शिक्षक लोकांना संपर्क करायचा आणि जास्तीत जास्त मुलांना नवीन नवीन उपक्रमात जोडायचं, अशी आमची सर्वांची भावना होती. आज आम्ही सुरुवात केलेली आहे आणि आम्हाला असं वाटतं की आम्हाला बराच यश आलेलं आहे. पुढच्या वर्षी बी आम्ही असंच मोठी ॲक्टिव्हिटी करणार आहोत आणि आम्ही राष्ट्रीय शाळेत पुढच्या वर्षी दिग्रस तालुका आणि मानोरा तालुक्याचे सर्व शाळेचे स्नेहसंमेलन दिग्रसला इथं शाळेत आयोजित करणार आहोत. स्नेहसंमेलन त्रिदिवसीय असं तीन दिवसाचा मोठा प्रोग्राम, तिथे लहान मुलं त्यांचं त्यांचे सुप्त गुण दाखवू शकतात, डान्स करू शकतात, अजून काही जे बी त्यांना करायचं असं करू शकतात, त्यांना आम्ही नाटक करू शकतात, असं योग्य असं आम्ही त्यांना व्यासपीठ उपलब्ध करून देणार आहोत. हे आम्ही तुम्हाला आज आम्ही हे डिक्लेअर करतो विषय तुम्ही. आणि हे जनरल नॉलेज सामान्य ज्ञान स्पर्धा हे आम्ही वर्षातून दोन वेळा घेऊ आणि दर दोन तीन महिन्यात ग्रामीण भागात आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करू. यावर्षी राष्ट्रीय शाळेला कन्या एज्युकेशन सोसायटीला सत्तर वर्ष पूर्ण व्हावं लागले. आज दिग्रसची हे दुसरी सर्वात जुनी शाळा आहे. या निमित्तानं आम्ही एक मोठी अनाउन्समेंट करणार आहोत आज की राष्ट्रीय शाळेत ॲडमिशन घेणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला शाळेकडून स्कूल बॅग मोफत देण्यात येणार आहे. जवळपास पाचशे सातशे रुपयाची स्कूल बॅग आहे. ॲडमिशन घेणाऱ्या नाही, प्रत्येक विद्यार्थ्याला जवळपास सोळाशे विद्यार्थी आमच्याकडे आहे, सोळाशे विद्यार्थी त्यांना बी आणि नवीन जे ॲडमिशन घेतील त्यांना बी जवळपास सातशे आठशे रुपयाची बॅग आहे ती. यावेळेस आमच्या शाळेला सत्तर वर्ष पूर्ण व्हावं लागले, त्यानिमित्तानं आम्ही त्यांना उपहार स्वरूप देणार आहोत. एक रुपया बी आम्ही त्यांच्याकडून घेणार नाही आहोत, हे मी आज जाहीर करतो त्याच्यात. आणि झेडपीसी शिक्षक लोकांनी आम्हाला भरपूर सहकार्य भेटतच असते, त्यांचं सहकार्य आम्हाला भविष्यात भेटतच राहील, हेच आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा आहे. आणि एक बी विद्यार्थी शिक्षणात वंचित राहणार नाही याची मी तुम्हाला गॅरंटी देतो. आणि आम्हाला एक आम्ही एक बी विद्यार्थी परत करणार नाही. पाचवी ते दहावीपर्यंत बारावीपर्यंत आम्ही एक बी विद्यार्थी परत करणार नाही. एक रुपयाचा बी डोनेशन आम्ही घेणार नाही, हे तुम्हाला शब्द देतो. एक रुपयाचा बी आम्ही डोनेशन घेणार नाही. आणि विद्यार्थ्यांना भौतिक सुविधा आम्ही सर्व उपलब्ध करून दिलेल्या आहे राष्ट्रीय शाळेत. पहिले काही नव्हत्या, आज आम्ही आर ओचा आर ओ प्लॅन्ट लावून दिलेला आहे, सर्व केलेलं आहे. नवीन जागा बी आम्ही घेतलेली आहे, तिथे बी आम्ही अजून नवीन शाळा दोन तीन दोन तीन नवीन शाळा अजून चालू करणार आहोत. एक्सपान्शन मोडमध्ये आपली शाळा आलेली आहे.
खूप मोठे मोठे कार्य समोर होणार आहेत. फक्त तुमचं सर्वांचं आम्हाला आशीर्वाद राहू द्या, हेच सर्वांना मी प्रार्थना करतो. आणि सर्व पत्रकार बंधू आलेले आहेत, ते आम्हाला योग्य अशी मदत करतील अशी मी त्यांना विनंती करतो. नमस्कार.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.